रुक्मिणी रुसून बसलेली पलीकडे राहिली. निमित्ताला पुंडलिकाला चलत चलत दर्शन द्यावं म्हणून गेलं जी भेटायला. तिथून जी पुढे निघायचं ती त्यानं तिथंच थांबविलं. ती तिथंच आहे आणि रुक्मिणी तिकडच आहे. हाय का लोक अजून तरी बोला की दर्शनाला गेला का कधी? आहे का शेजारी शेजारी? तुम्ही दोघं जोडीनं दर्शनाला जातात हो, पण तिथंच ओढ नाही ना. अहो फार लांब जावं लागतंय, असं येडा हाणून रुक्मिणीकडे जावं लागतंय का? जवळ जवळ बोला की दर्शन केलंय का? केलेलं आहे ना. मग तुम्ही आहे का जवळ जवळ मिळेल त्यांचा काही? त्यांचा मेळ नाही तर तेव्हा आपल्याला काय त्याच्यामुळे आपण बी नाराज व्हायचं नाही, चलत राहतंय कमी जास्त म्हणायचं, सोडून द्यायचं. लक्षात आलं का नाही? लय आव मिळे ना महाराज, आपल्या का कमी आव मिळे काय? काल सासऱ्याचा फोन मला, हॅलो, म्हणलं काय दोन तीन दिवस टाइम करा. म्हणलं का आपल्या पोराला पोरगी बघायची, निर्णय घ्यायला तुम्ही पाहिजे. म्हणलं मामा इथं माझाच निर्णय चुकलेला, तुमचं बघा काय लय अवघड आहे ना. आणि घराच्या बाहेर निघालो तर आम्ही दोघ जण पिशव्या गाडी टाकायच्या टायमाला आमची बायको मला म्हणती, हवा का तिकडं चालू होतं आपण, पण तिथं भांडणं करायला जमणार नाही, ते माझ्या बापाचं घर आहे, तिथं भांडणं जमत नाही. म्हणजे ते तुझ्या बापाचं घर हे का पांडवाचं कुरुक्षेत्र आहे का रोज भांडणं करते तिथं? तिथं भांडणं कसे जमते जमत नाही, तिथं कसे जमत नाही? अवघड आहे. त्या सोडून आपला मुद्दा आपला मुद्दा एवढाच आहे की व्याभिचार कसा होईल का गोड नाही, पण तुकोबारायांनी प्रमाण दिले स्पष्ट. तुका म्हणे त्यांचा धन्य व्याभिचार साधिले अपार निज सुख. म्हणजे व्याभिचार सुद्धा कसा झाला? गोड झाला. हा या माग मांस मांस मी माई शपथ हाणून घेईन बघा तुमच्या. मांस कसं गोड, चमड गोड, हाड गोड, चोऱ्या गोड, मारा माऱ्या गोड. मला वाटतं व्याभिचार. मला काय म्हणायचे माऊली, उगा एवढं जर एक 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 मोजीत गेलं तर उगा इथंच दिवस मावळण, त्याच्यापेक्षा एका शब्दात
अवघेती गोड झाले, अवघेती गोड झाले, अवघे गोड झाले, अवघेती गोड झाले.
असं वाटायला लागलंय पंढरपुरात सप्ताह चालू का काय की वाळवंटात, बरोबर आहे का नाही? अवघेची गोड झाले. आता एक एक कवर मोजावा, किती बी मोजलं तरी गोडच आहे ना त्याच. देवाचं काय गोड नाही सांगा. मौन गोड, चमड गोड, हाड गोड, चोऱ्या गोड, मारा मारा गोड, व्याभिचार गोड. आता एक एक मोजण्यापेक्षा तुकोबारायांनी सांगितलं बाबा साडे अकरा वाजून गेले, अवघेची गोड झाले. आता इथं चकार लावू नये, भाषा कशी चकारात्मक आहे, ह्याच्या पलीकड नाही. देवाच्या संदर्भानं जेवढी जेवढी क्रिया तुम्ही कराल ती सगळी क्रिया कशी गोड आहे. अवघेची गोड झाले आणि विनाकारण गोड झालं नाही. विनाकारण कुणाचं बी काही माणसं म्हणजे बाबा बाप्पाचे इथं लय मोठे मोठे महाराज येतात आणि सेवा करून जातात, विनाकारण नाही. त्यांची बी पंचवीस वर्षाची सेवा ही ध्यानात ठेवा. लक्षात यायला लागले. इथं चौदा वर्ष झाली आणि दुसरीकडे लय गाजलेले अजून ध्यानात यायला लागलं का तुमच्या? हा, विनाकारण फुकट बी गाजलेले की लय जणाला मोठं केलेलं नाही का बाप्पाने? हो काय केलेलं नाही का? इथं चौदा वर्ष झाले, दुसरीकडे दहा एक वर्ष घातलेले, दुसऱ्याला विनाकारण मोठं करण्यामध्ये घातलेले. ध्यानात ठेवायचं कधी बी झाडाखाली झाड कधीच वाढत नसते महाराज. अर्धा एकर घ्यायची पण आपली स्वतःचा गांजा आपलं हे फुलं लावायचे लक्षात यायला लागलंय का नाही? <laughs> जे असेल ते आपलं स्वतःच असलं पाहिजे. काय लागलंय का बोल महाराज? दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर परवडत नसतंय महाराज. कवा झेंडा काढून घेईन माणूस सांगता येत नसतंय. कळायला लागलंय का? हा, हे असं असतंय म्हणून ध्यानात ठेवा. काय ही जी एवढं गोड व्हायला लागलंय महाराज. अहो आता गुरुवारी जिवंत महाराज बोरलींचं कीर्तन झालं, सुपी हस्ती का सांगा बरं महाराज? हा, अहो इथं आम्ही आठ वर्ष झालं भरत महाराज आणि मी त्यांच्या मागे एक मेळ लागू देणार तारखेचा लागायला का आपल्याला मेळ? मेळच नाही महाराज. हा, सलग दोन वर्ष तेव्हा का, कारण हे बी बाप्पा आहेत आणि ती बी बाप्पाच आहे. कळायला लागलंय का नाही? त्याच्यामुळं आम्हाला अशाच गप्पा हाणल्या दोघं बी बाप्पाने, कुणीच आलं नाही आमच्याकडे, लक्षात आलं का नाही? म्हणून पण आज योग चांगला आहे की जेवण महाराजासारखी व्यक्ती आज का रात्री मी त्यांच्याच नियोजनात होतो पिंपळगावला. एवढं म्हणजे सुंदर कार्यक्रमाचं नियोजन, हे मोठमोठी महाराज मंडळी इथं येऊन जाणं म्हणजे सोपी गोष्ट आहे का सांगा बरं महाराज? आई नाही, ह्याच्या पाठीमाग एकच आहे, काय मागिलिये भरी आले. जेवढी सेवा केली, भर टाकणं कळते का तुम्हाला? भर टाकणं हो, भर टाकणं काय शब्द आहे बाप्पा, भरच का? समजा असा लेवलला रस्ता असला आणि मधीच असं चढ उमाटा असला की माणूस तिथं मटेरियल टाकून काय करते, त्याची लेवल करणं म्हणजे काय करणं, भर टाकणं, बरोबर आहे का नाही? तसं आमच्या जीवनात आमचे जे गोड झालं ती त्याच्या पाठीमागे एकच कारण आहे. म्हणजे काय, एक तर आमची पुण्याई बी आहे, पण आमची मागच्या जन्मातली काही पुण्याई शिल्लक होती. तुका म्हणे होता ठेवा आणि तो या भावा सापडला. तो ती मागचं काही घेतलं आणि हे काही घेतलं आणि या दोन्हीची मिळून नवजुनं केलं. आपल्या भाषेत कसलं केलं, नवजुनं केलं. आणि आताच काही मागचे दोन टोपले होते, ती दोन टोपले आणि हे दोन टोपले, ह्या दोन्हीची केली भर. त्याच्यामुळं आव घ्यायची गोड झाली. मागच्या जन्मातलं हे घेतल्यामुळं एक एक मोजण्यापेक्षा आमचं देवाच्या संगतीनं कसं झालं, सगळंच गोड झालं. त्याच्या पाठीमागं आमची मागच्या जन्मातली काय होती, पुण्याई होती, त्याच्यामुळे त्याची भर टाकण्यात आली. मागिली भरी आले, भरी असा शब्द आहे, भरी आले. आणि मागच्या जन्मातल्या पुण्याईचा परिणाम आणि आमचं जीवन गोड होण्याचा परिणाम असा झाला. काय झाला?
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळी वाजवा. आज म्हणजे भरत महाराजांनी माऊलीनं कळस केला म्हणायचं, बरोबर आहे का नाही? हा, माऊलीचा तर आवाज आला तर चॅलेंजच नाही की, बरोबर आहे का नाही? अजून आरडायचं, ह्याच्यावर बिल निघणार आहे, शेवटचा दिवस आहे का नाही? आज बिल ह्याच्यावर निघत येत ना होय. काल्या दिवशी बिल असते तर आनंद महाराज, बिल कधी असते तर काल्या दिवशी बिल निघत असते, त्याच्यामुळे जी होईल ती होईल. लक्ष द्यायला लागलंय का नाही? जिथं उजडन तिथं उजडन, पण ढिलं पडायचं नाही. मी तरी ढिलाय का काल्याला ढिलं पडायचं नसते, हे ध्यानात ठेवा. लक्ष द्यायला लागलंय का नाही? हा, पण खरंच सांगायचं म्हणजे माऊली एवढा उंच आवाज तरी आपल्या परिसरात तरी कुणाचा नाही महाराज, बरोबर आहे का नाही? आणि आवाज बी तसा, आणि आवाजाला माऊलीची सगळ्यात मोठी म्हणजे स्वभावाची जोड आहे. मी काही विनोद म्हणून म्हणायलो नाही, माझं तोंडावर असते जी असेल ती फटकळ माणूस आहे मी, त्याच्यामुळे आमचं लय वाजलेलं. लक्षात यायला लागलंय का नाही? तोंडावर आहे आमचं, आम्ही येस ला येस नऊला नो मानणारी माणसं. माऊलीचं खेवा का कला आणि स्वभाव दोन गोष्टी एका केंद्रात नांदत नाही. ही नंबर एक ची पहिली मूर्ती दोन गोष्टी एकत्रित नांदविणारी भरत पठाडे, लक्षात आलं का नाही? आणि त्याच्यानंतर आमच्या या भागात माऊलीनं ही गोष्ट तंतोतंत पाळली महाराज. स्वभावाला मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस आहे. माऊलीला चॅलेंजच नाही महाराज स्वभावाच्या बाबतीत, माऊलीच्या बाबतीत नो चॅलेंज आहे. मी काही कधीच कौतुक करत नाही, योग आला म्हणून बोलायला लागलोय, नाहीतर काही ह्या असल्या गोष्टी बोलायच्या नसतात. माणूस माणसाकडे पैशापेक्षा माणुसकी असली पाहिजे, लक्षात यायला का नाही? आमच्या मागून येणारे माणसं कितीतरी पैसे घ्यायले, पण आम्ही पैसे घेतो, पण आम्ही ठिकाणं कळत येत आम्हाला कुठं घ्यायचे आणि कुठं नाही, लक्षात आलं का नाही? आम्ही सेवेच्या बाबतीत आणि माऊली माझ्यासोबत नेहमी असल्यामुळं, आमची परिसरात नेहमी गाठभेट असल्यामुळं मला त्यांच्या स्वभावाची चांगली माहिती, लक्षात आलं का नाही? साह्य झाला पांडुरंग तुला यातलं काही माहिती पुन्हा सांगतो की सिस्टीम सिस्टीम तर हे ते जवळचे घरगुती आहे, बाप्पाच्या जवळचे सिस्टीमचे, त्याच्यामुळे वाकडं तोंड करू नका. विढाला विढाला तुम्हालाच नाही लागणार आहे माझं, लक्षात आलं का नाही? इकडे लक्ष द्या, मुद्दा एवढाच आहे, एवढाच आहे की आमच्या देव सहकार्यात उतरला. देव काय झाला मागच्या जन्मात, ए मी कुत्री देतोय बस काय, मागच्या जन्मातली पुण्याई होती आणि.
मागच्या जन्मातल्या पुण्याचा परिणाम असा झाला की देव आमच्या कायम सहकार्यात उतरला. उतरला का नाही? साह्य झाला पांडुरंग, देवानं सहकार्य केलं आणि त्याचा परिणाम. नाहीतर महाराज कोकणे महाराजांच्या आशीर्वादानं, गोरोबा काकांच्या आशीर्वादानं, बाप्पाच्या पाठीमाग कोकणे महाराज आणि गोरोबा काकाची भरभरून आशीर्वाद आहेत महाराज. त्याच्यामुळे हे उभा राहिलं आणि देव कायम सहकार्यात उतरला. आणि देवाच्या सहकार्याचा परिणाम असा झाला की दिला अभ्यंतरी संग, अंतरंगात जागा दिली महाराज. त्याच्यामुळे आता माग बघायसारखं काही राहिलेलं नाही. हा.
तळिये पावता तो ठाव.